हो. निसर्गानियमाप्रमाणे साऱ्यांना अंत आहे. हे मरण चुकले ना कुणाला, मग तो गरीब की श्रीमंत आहे. काया जरी सुभ भीम माझा विचारात जिवंत आहे. साऱ्यावरी अपार बाबाचे उपकार, साऱ्यांच्या वरी अपार बाबांचे उपकार. संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार, संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार. देहाने जरी हयात ते नाही, कार्यात याचे उद्योग पाही. देहान जरी हयात ते नाही, कार्य तयाचे जग सार पाही. कार्य कराया होतात हे हात द्याचा कारभार, हे संविधान पाही एकमेव घटनाकार. जन जन केला उद्धार, संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार, संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार. संविधानाचं महत्व तुम्हा कळावं, पाऊल तुमचं चळवळीकडं वळावं. संविधानाचं महत्व तुम्हा कळावं, पाऊल तुमचं चळवळीकडं वळावं.
भीमरायाचं सामर्थ तुम्हा मिळावं, भीमरायाचं सामर्थ तुम्हा मिळावं. करूया साकार प्रगतीचा विचार, करूया साकार प्रगतीचा विचार. संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार, संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार. कोरलये काळजात बाभीमाचं नाव, तुमच्याच विचारा साऱ्यावर प्रभाव. कोरले काळजात बाभीमाचं नाव, तुमच्याच विचारावर प्रभाव. तुमच्याच मार्गान रंकानी राव, तुमच्याच मार्गान रंकानी राव. कुणाला कसला राहिला अभाव, कुणाला कसला राहिला अभाव. हो चंदनाच्या चालीवर स्वप्नीलचा सूर, हो हो चंदनाच्या चालीवर स्वप्नीलचा सूर. संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार. साऱ्यावरी अपार बाबाचे उपकार, संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार, संविधानात जिवंत घटनेचा शिल्पकार. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.